बायदे सर.
अय नम्रता,
पुढे या, पुढे या. सार्थक बेटा, हे फिरून घे तिकडे.
आणखी नाही.
यानंतर रिमिक्स लावणी तयार राहायचे इयत्ता 6वी.
हातात धरून ठेव.
ए सार्थक, हा फिरव ना इकडे.
कृतिका, आपण चर्चा करू. तिथे थांब, तिथे थांब. भाविका.
Hello hello hello.
ए दुर्वा, ए दुर्वा, काय झालं?
आपल्या सगळ्या मैत्रिणी गेल्या कुठे? काय विधाता, सगळेजण इकडे या.
काय झालं?
पेपरात बातमी आले.
हो, खरं आहे. आपली मराठी शाळा बंद होणार आहे. रायगड जिल्ह्यात 26 शाळा बंद, पेपरामध्ये बातमी आली आहे.
हो, याचा अर्थ आपल्या सगळ्यांचं शिक्षण थांबणार.
माझ्या आईवडिलांकडे तर इंग्रजी शाळेच्या खर्चासाठी पैसे नाही. जर शाळा बंद झाली तर माझं काय होईल?
पण इंग्रजी शाळा हवी असंही किती पालकांना वाटतंय ना. आता तर सगळं इंग्रजीतून शिकण्याचा जमाना आलाय.
आपली मराठी शाळा नुसती शाळा नाही तर मराठी भाषेचा पाया आहे, पाया.
पण आमच्या इंग्रजी शाळेत कसं मॉडर्न पद्धतीने शिकवतात.
हो ना, तुमच्या इंग्रजीतल्या मम्मी, मम्मा, मॉम अशा तीन चार आहेत आया आहेत ना. अगं, आपली मराठी भाषा ही आपली आई आहे आणि आई ही एकच असते. मातृभाषा शिकण्याची मजाच वेगळी आहे.
मुलींनो, शाळा बंद होण्यामागे लोकांचा असा विचार आहे, इंग्रजी मराठी शाळेत काही नाही राहिलं, इंग्रजी माध्यमातच भवितव्य आहे असे वाटू लागले त्यांना.
पण अशा लोकांना कोण सांगणार? प्रत्येक मुलाला इंग्रजीचं स्वप्न दाखवून शिक्षणापासून वंचित ठेवतो.
शाळा बंद झाली तर काय झालं? आता मुलांना शिकवून काय उपयोग? लग्नानंतर तर भांडीच घासायची आहेत ना.
भाविका, हे विचार आता बदलायला हवे. मुली शिकल्या तरच कुटुंब आणि समाज सुधारेल.
माझ्या वडिलांकडे तर इंग्रजी शाळेच्या खर्चासाठी पैसे नाही, पण मी शिकू शकते, कारण की ही शाळा बंद झाली तर माझ्या आयुष्याचं काय होईल?
फक्त शाळा बंद होण्याचा प्रश्न नाही तर
आपली मुलगी शिकली तरच कुटुंब पुढे येईल. आपल्या मुलीच्या विकासासाठी आपण काही करू शकतो का?
तुमचं म्हणणं योग्य आहे, पण विरोध करणाऱ्या लोकांचं मन वळविणे कठीण आहे.
हो, शाळा बंद होऊ देणार नाही.
चला तर मग बोल. चला तर मग.
चला तर मुलांना लाविलला राजीपची मराठी शाळा. सर्व मुलांना लाविलला राजीपची मराठी शाळा. चला शिकूया, पुढे जाऊया, मराठी शाळेत प्रवेश घेऊया. चला शिकूया, पुढे जाऊया, मराठी शाळेत प्रवेश घेऊया.
चला.